आज दिनांक 25/7/2025 रोजी सांगली उपविभागातील सर्व पोलीस स्टेशन हद्दीतील डॉल्बी चालक मालक संघटना, त्यांचे ऑपरेटर्स यांची बैठक माननीय DYSP madam यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. त्यामध्ये सर्व डॉल्बी चालकांना कायद्याची पूर्ण माहिती देऊन कायद्यामध्ये असलेल्या अटी शर्ती, त्याचप्रमाणे ध्वनी मर्यादेची माहिती देऊन त्याचे पालन करण्याबाबतची समज देण्यात आली. जर कायद्याचे उल्लंघन केल्यास व डॉल्बी मोठ्या प्रमाणात मोठ्या आवाजामध्ये वापरला, ध्वनी पातळीच्या मर्यादेपेक्षा जास्त आवाजात वापरला तर त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल याची समज देण्यात आली. त्याचप्रमाणे त्यांना हे सांगण्यात आले की कुठल्याही प्रकारची बिभत्स गाणी दुसऱ्या धर्माचे भावना दुखावतील अशा प्रकारचे गाणी अथवा नाट्य त्यामध्ये वाजवण्यात येऊ नये. समाजातील लोकांना, वृद्ध, विशेषतः वृद्ध, गरोदर स्त्रिया, मुले यांना त्रास होईल अशा पद्धतीने कुठल्याही प्रकारचा साऊंड सिस्टीमचा वापर करू नये. अन्यथा मंडळ आणि संबंधित डॉल्बी चालक मालक यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल, त्यांची डॉल्बी सिस्टम जप्त करण्यात येईल व त्यांच्यावर कोर्टामध्ये खटले दाखल करण्यात येतील याच्यावर समज देण्यात आली. या सर्वांनी सहमती दिली असून गणेश उत्सवामध्ये सर्व नियमांचं पालन करण्यात येईल असं त्यांनी सांगितलेले आहे. धन्यवाद.